नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
शिवसेना उबाठाच्या वतीने जिल्हा कचेरीवर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भव्य ट्रॅक्टर मोर्चा. नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उबाठाच्या वतीने भव्य ट्रॅक्टर मोर्चा यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. या मोर्चाचे नेतृत्व वाशिम यवतमाळ मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख, वणी मतदारसंघाचे आमदार संजय दरेकर, जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, पश्चिम विदर्भ संपर्क संघटिका सागरताई पुरी यांच्या नेतृत्वात येत्या नऊ मे रोजी भव्य ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन केले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह अनेक विषयावर मोर्चाचे आयोजन केले असल्याची माहिती शिवसेनेचे यवतमाळ जिल्हा समन्वयक रंगरावजी काळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी पत्रकार परिषदेला शिवसेना नेते राजू वाकडे, विजय बाबर, सय्यद अब्बास, राहुल सहारे, मालतीताई मिश्रा, ॲडव्होकेट विद्यांजली पोहरकर, कावेरी पुरुषोत्तम दुधे हजर होते. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन शिवसेनेकडून यावेळी करण्यात आले आहे.
हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि एक बाब या ठिकाणी सांगू इच्छितो की भारत देश हा कृषीप्रधान आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांना अनन्यसाधारण महत्त्व असताना सुद्धा शासनाने जे काही आश्वासन दिले होती ती पूर्ण आश्वासने केलेली नाही. त्यामुळे येत्या नऊ मे रोजी यवतमाळ येथे भव्य शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा होऊ घातलेला आहे. त्यामध्ये आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार, वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे माननीय संजय भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांना, शेतमजुरांना न्याय मिळाला पाहिजे याकरिता ट्रॅक्टर मोर्चा होऊ घातलेला आहे. आणि याकरता ही पत्रकार परिषद घेण्याचं प्रयोजन एकच आहे की खऱ्या अर्थाने पत्रकार बंधू म्हटले की लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, की शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी आपण सुद्धा न्याय देण्यासाठी आपण सुद्धा आवाज उठवावा अशी मी या जिल्ह्याचा समन्वयक या नात्याने आपणास विनंती करतो. आणि पुनश्च आपण उपस्थित झाल्याबद्दल आमचे सर्व पदाधिकारी आणि आपण सर्व पत्रकार बंधूंचे आभार मानून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.